धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त संग्राम भैय्या फौंडेशनच्या वतीने आयोजित कार्यक्रमात आमदार संग्राम जगताप यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्याचबरोबर आजच्या दिनाचे औचित्य साधत ST stand चौक परिसरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासही अभिवादन केले. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच स्वराज्याची धुरा सक्षमपणे सांभाळत अतिशय आदर्शवत राज्यकारभार केला. छत्रपती संभाजी महाराज शस्त्र आणि शास्त्र दोन्हीमध्ये पारंगत होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर मराठा साम्राज्याचा विस्तार केला आणि दिल्लीशांच्या आक्रमणापासून महाराष्ट्राचा बचाव केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण संभाजीराजेंनी पुढे चालू ठेवले. आपल्या राजवटीत छत्रपती संभाजी महाराजांनी पराक्रम आणि देशभक्तीचा आदर्श निर्माण केला. त्यांचा इतिहास आजच्या समाजाला प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.